3 जानेवारी 2022 रोजी बेळगावच्या APMC मार्केटमधलं जे होलसेल भाजी मार्केट आहे ते बंद झालं होतं. 3 जानेवारी 2022 नंतर आता 17 सप्टेंबर 2025 म्हणजेच तब्बल 3 वर्ष 8 महिन्यानंतर पुन्हा एकदा बेळगावच्या APMC मधलं होलसेल भाजी मार्केटमध्ये गर्दी वाढलेली आहे. हे मार्केट बहरू लागलेलं आहे आणि या ठिकाणी जय किसान भाजी मार्केटला कर्नाटकाच्या ज्या कृषी खात्यानं परवानगी नाकारल्यानंतर बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी घातली होती. त्यानुसार बुधवारचा दिवस हा उजाडला आहे आणि बुधवार दिवशी जे आहे ते बेळगावचं APMC market सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत आहेत बेळगाव APMC मधले काही व्यापारी आहेत, काही शेतकरी आहेत आणि या APMC भाजी मार्केटमधले ज्यांनी लढा दिला 3 वर्ष 8 महिन्याचा न्यायालयीन लढा असो असो किंवा शेतकऱ्यांचा लढा असो, ते शेतकरी आहेत काही, त्यांच्या नेमक्या भावना आपण जाणून घेणार आहोत. सर, 3 साल 8 महीने का ये सफर आपका कैसा था, शॉर्ट में बताइए.
3 साल 8 महीने का जो हमारा था, किसी ना ऐसा जंगल में गया सा था, लेकिन हम लोगों ने रईत किसान लोगों के लिए जो भला हो सके, गवर्नमेंट का जो छत के नीचे जो काम बनता है बहुत अच्छा बनता है, इसीलिए हमने बहुत कोशिश करके किसान लोगों के लिए सभी उपलब्ध करने के लिए हमने कोर्ट और प्रशासन सभी के साथ लड़ाई करके आज हम लोगों के किसानों का जीत हो गई है.
सर, आज पहला दिन है और कितना प्रतिशत व्यापार हुआ है कि जय किसान से सभी जो व्यापारी है, ट्रेडर्स है, दलाल है, सब इधर APMC shift हुए आए हैं?
टोटली हमारे पास ऐसा लगता है कि नहीं, 100 में 90% माल आ गया है कि कुछ लोगों ने मार्केट बंद है बंद है बोल के छुट्टी बताया था, फिर भी हमको लगता है कि 90% माल आ गया है. 10% जो आना है कल आता है, हमारे साथ कॉन्ट्रैक्ट फुल है और जय किसान के जो भी कितना भी व्यापारी लोग थे वो हमारे कॉन्टैक्ट में है. अभी कल से वो लोग आने के लिए बातचीत हमारे साथ चली है.
तुम्ही एक व्यापारी आहे, तुमच्या नेमक्या भावना काय आहे?
जवळपास 3 वर्ष, आम्ही 3 वर्षाच्या वर आम्ही लढा दिलोय. कसं असतं की सत्याला केव्हाही जरा आयुष्य लांब असते आणि खोटं असते की त्याला शॉर्ट असते, मजा असते, शॉर्ट असते. त्यामुळे आमचा लढ्याला आज यश मिळालेलं आहे. त्यामुळे हे गव्हर्नमेंट म्हणजे गव्हर्नमेंटच, शेवटपर्यंत गव्हर्नमेंट म्हणजे रयताना आणि चांगलं होणार आहे.
आज सरकारचा जे निर्णय आहे ते आम्ही मनापासून पहिला त्यांना धन्यवाद देतो. कारण काय, सरकारनं जे निर्माण केलेले जे हे जे APMCचे जे हायटेक मार्केट आहे, कर्नाटकमध्ये सेकंड बिगेस्ट हायटेक market आहे. मग त्याच्यानंतर त्याचा सदुपयोग होत नव्हता आणि सरकारनं जे निर्णय घेतला त्याच्यामुळे हे प्रजाप्रभुत्व राष्ट्र असल्याकारण कुठलेही व्यापारी असो, आपला लीगल चॅनलमध्ये ट्रेडिंग लायसन्स त्यांनी घेऊन इथं व्यापार व्यवहार व्यवस्थितरित्या सरकारचं एकदा कंट्रोलमध्ये केल्यामुळे शेतकऱ्यांच्या समोर आता ऑक्शन सिस्टममध्ये सगळं सेल आउट झाल्यामुळे शेतकऱ्यांनासुद्धा चांगला भाव पण मिळतो. आणि आज आलेले भाजी जे आहेत त्याच्यातला सगळा 90% आता ऑलरेडी सेल आउट झाला आहे आणि 10% आहेत, अजूनही वेळ आहे. आणि ऑलरेडी मार्केटला सुद्धा आता मॅक्झिमम भाजीसुद्धा शेतकऱ्यांनी सगळं इथंच घेऊन आलेत आणि हा सरकारनं आम्हाला हे सहकार केले, त्याच्यासाठी आपला जय किसानचं जे आपला भाऊबंद आहेत त्यांनी सुद्धा एका सरकारच्या चॅनलमध्ये, एका लिगल चॅनलमध्ये, प्रजाप्रभुत्व राष्ट्र असल्याकारणाने त्यांनी सुद्धा इथं येऊन व्यवस्थितरित्या करू शकतात. आणि सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र एका कर्नाटकमध्ये टॉपमोस्ट मार्केट करून शेतकऱ्यांचं सुखसुविधा जे काय आहे ते सगळं उपलब्ध करून आणि शेतकऱ्यांना चांगला भाव देऊन दोन टाईम मार्केट करून व्यवस्थितरित्या आम्ही चालवतो म्हणून मी सांगू इच्छितो.
माशाल्लाह, मार्केट तो बहुत बड़ा एक काम हुआ है. ये जो शेतकरी संगठन वाले जितना भी होराट करके और एक ये गवर्नमेंट का एक प्रॉपर्टी था, एक गवर्नमेंट का प्रॉपर्टी 120 करोड़ रुपए खर्चा करके जो मार्केट बनाए थे, बनाने के बाद में मार्केट कुछ कारणों से बाहर गया था, लेकिन किसान आंदोलन से ये वापस ये मार्केट आया है. और यहाँ पर क्या है, व्यापार भी माशाल्लाह बहुत अच्छे तरीके से चला है. लगभग लगभग अभी 90% माल आया ही है और माल भी अल्हम्दुलिल्लाह सेट पूरा सेल हुआ है. और हम लोग सबसे भी रिक्वेस्ट ये करते हैं कि सब लोग क्या है, सबका भी रोजी का मसला है और यहाँ पे कोई ऐसा कोई दिलों में कुछ न रखते हुए सब लोग आकर क्या है एक होकर वो हमारे जय किसान के भी जो भी हमारे व्यापारी है इधर आकर व्यापार करना है, हमें हम लोग ये रिक्वेस्ट करते हैं. अभी यहाँ पर क्या है, 100 दुकान है और भी कुछ नहीं, अभी जो खाली दुकान है वो 100 दुकान है, 150, हाँ, 150 दुकान अभी खाली है और भी अलॉट होने वाले हैं और भी कुछ दुकान है. जैसा कि जिला प्रशासन ने बताया, जो भी पहले आएगा उसको पहला परफॉर्मेंस दिया जाएगा. ये इसका पूरा पूरा फ़ायदा उठाए और व्यापारी बिंदास आकर क्या है यहाँ पे धंधा करे. सबका भी रोजी का मसला है. सब लोग क्या है आके अपना अपना इधर जल्द से जल्द आकर जिला प्रशासन में अपना विनंती देकर, अर्जी देकर क्या है दुकानों के लिए कोशिश करें.
Thank you.
ರೈತರಿಗೆ ಮಾರುಕಟ್ಟೆ ಪ್ರಾಂಗಣದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಮೂಲಭೂತ ಸೌಲಭ್ಯಗಳನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ಕಲ್ಪಿಸಿದ್ದೀವಿ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಶೌಚಾಲಯದ ವ್ಯವಸ್ಥೆ, ರೈತರಿಗೆ ತಂಗಲಿಕ್ಕೆ ರೈತ ಭವನ, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಏರಿಯಾ ಹಾಗೂ ವಿಶಾಲವಾದ ಮಾರುಕಟ್ಟೆ ಇರೋದ್ರಿಂದ ರೈತರು ಇವತ್ತು ಬಂದಂಥವರು ತುಂಬ ಸಂತೋಷಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ಪಂದಿಸಿದ್ದಾರೆ. ಕಾರಣ ಯಾವುದೇ ವಾಹನ ದಟ್ಟಣೆ ಆಗದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಿದ್ದು ಹಾಗೂ ವಿಶಾಲವಾದಂತಹ ಮಾರುಕಟ್ಟೆ ಪ್ರಾಂಗಣ ಇರೋದ್ರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸಂತೋಷವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಇದು ನಮಗೆ ತುಂಬ ಸಂತಸದ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು.
या सगळ्यांच्या भावना आहेत. एकूणच जे बेळगावचे APMC जे मार्केट आहे त्या पहिल्याच दिवशी का या ठिकाणी गर्दी वाढलेली आहे. भविष्यात आता आणखी 2 दिवसात प्रशासनाकडून, APMC कडून नवीन दुकानं उपलब्ध करून देणार आहेत आणि जय किसानचे जे व्यापारी आहेत ते इकडे येतात का, कशा पद्धतीने मार्केट चालतंय याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. बेळगाव लाईव्ह.